स्वतः खाऊन पिऊन घ्यायचं आणि नंतर मग हे असं खेट चिटकून बसायचं, खेटून बसायचं, इकडची वाय चिटकून बसायचं असं. आम्हाला करमतच नाही एकामेकाशिवाय. आम्हाला आम्ही लांब लांब राहूच शकत नाहीये बाहेर गावी गेल्यावरच ना बाबू. हां, तुमचं जेवण असो तर काही असो, आम्हाला असंच लागतं. अगं माझ्या बाबुले, माझ्या शनुडे, अगं माझ्या राजा, अगं माझ्या पेड, बस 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 आता मी जेवू नको बाबू, मी जेवते आता. हा, ह्यांचं जेवण झालेलं आहे, आता आपलं चालू आहे जेवण. तो लय दुसरा मतलबी आहे टायगर. पात्रीची भाजी पण इथेच जवळ आलेली आहे, पण चिकट आहे त्याच्यावर पाणी. अ काय काय घेऊ, काय खाऊ, काय घेऊ. कढई आणली ना मित्रांनो, स्टँड सकट आणली. मग आता घमेलामध्ये म्हटलं इकडे इकडे होते. घ्या इकडे, पुढे करा, पुढे करा.
बस.
चटणीशिवाय जेवायला मजा नाही बरं का, काही पण असू द्या, चटणी पाहिजे आपल्याला. कितीही भारी भाजी असो, काही असो, असं चटणी खाल्ली, चटणी घेतली ना स्टार्टिंगला छान होतं. चटणी, लोणचं आणि पापड. फार अशा पातळ भाकरी आवडतात मला, असं एकदम पातळ, जेवढ्या पातळ असतील तेवढ्या चालेल. ती जाड भाकरी खाण्यापेक्षा मग ती मी शिळी भाकरी खायला खायला आवडते, पण पातळ भाकरी असावी. कारलं भरलेलं फारच अप्रतिम झालेलं आहे, भरून केलेलं कार कारलं. माझ्या हाताने कारलं कडू होत नाही आहे, ईश्वरी कृपा. तिथे झाडाखाली जेवायचं होतं, पण यांचं पाणी इकडं खाली आलेलं आहे. ब्रुनो जेवला ना एकदा, सोनासं तरी खाणार नाही. त्याचं तोंड पण इकडे नाही, त्याचं तोंड पण तिकडे आहे बघा, दिसतो नाही बघा. टायगर तसं नाही, प्रत्येक वेळेस खाली वर खाली वर.
बाहेर गेलं ना मित्रांनो, पोट भरत नाही, जेवायची पंचायत होते. शेवटी आपलं घर ते आपलं घर. लोकांचा सोन्याचा घास असू द्या, काय उपयोगाचा नाही. लोकांचा सोन्याचा बंगला असू द्या, काही उपयोगाचा नाही. आपली झोपडी असू द्या, समाधान. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग लवकरात लवकर आपल्याच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. ऊन लागतंय पण छान वाटतं उन्हामध्ये. घरात गेले की असं वाटतं बाहेर यावा. आता ना अजून थोडी मेथी शेपू लावावी मला वाटतं, ते गवारी काढून तिकडं सगळी भाजी. ब्रुनोने दम टाकलाय, तो टायगर इकडे येत नाही.
एक वापा लावायचा घ्या आणि ते शेपू का
थांब बाबा, डोळ्याला तुमच्या थांब काटा. इकडे हो, बाजूला हो.
बाकीच लावायची माती.
आता चपातीला काय, चपाती नकोच वाटतात, करायला पण नको वाटतात, कारण का ब्रुनो खात नाही. डबल डबल मला काय करूशी वाटत नाही, भाकरी प्लस चपाती. माझ्या आपल्या कशा असतात मित्रांनो, चार पदरी चपात्या असतात, चार पदरी चपात्या असतात, पण मला अशा फुलक्या चपात्या आवडतात आणि मला तेल लावलेली चपाती आवडत नाही. मग मी बिना तेलाची खाईन पण तेल लावलेली चपाती आवडत नाही. मग अशा फुलक्या करायच्या आणि त्याला तूप लावायचं. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते. इथे संपते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.